आपुलकी विवाह संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपुलकी विवाह संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीट सर यांच्या अनुमतीने विषयाचं नाव आहे मुलींपेक्षा मुलांच्या अपेक्षा मात्र वाढलेल्या आहे. मुलींपेक्षा मुलांच्या लग्नासंबंधी अपेक्षा मात्र वाढलेल्या आहे आणि त्याची कारणे कोणकोणती आहे याची पण आज मी चर्चा सविस्तर करणार आहे. प्रथमतः आपण पाहू की मुलगा आणि मुलगी ही मात्र 21 आणि 18 वर्ष झाल्यानंतर लग्नाच्या <clears throat> बरोबरीच येतात. परंतु हल्ली शिक्षण व्यवस्थेचा एवढा प्रभाव पडलेला आहे, नोकरीचा तरुण तरुणी व मुला मुलींना एवढा प्रभाव पडलेला आहे की शक्यतो 21 आणि 18 वर्षात कमीत कमी विवाह होतात. म्हणजे अज्ञानी अडाणी लोकांमध्ये, मजुरांमध्ये ते विवाह होतात. परंतु सर्वात जास्त शिकलेल्या मुला मुलींमध्ये जर विवाहाचं जर वय पाहिलं तर ते वय आहे 24, 27, 28. मुलीचं 24 असतं आणि मुलाचं 27, 28 असतं. या दरम्यान हल्ली आता विवाह होत आहे. आता याची कारण काय आहे तर दोघं पण कुठंतरी वेल सेटल होण्याच्या स्थितीमध्ये राहतात आणि तरच मी लग्न करणार असा मात्र मुला मुलींनी तगादा लावलेला असतो. विशेषतः मुलांनी. मुलगा म्हणतो की जोपर्यंत मी वेल सेटल होत नाही तोपर्यंत लग्न करणार नाही. आता मुलांच्या अपेक्षा मुलींपेक्षा जास्त वाढलेल्या आहे. कोरोनानंतर मुलींच्या अपेक्षा ह्या खूप वाढलेल्या होत्या की मुलगा वेल सेटल पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, शहरातला पाहिजे. याचा एवढा परिणाम झाला तरुणांवर. तरुणांनी मात्र, मुलांनी मात्र याचा मात्र सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि अनेक मुलं आजही तुम्हाला सांगतो कष्ट करतात, वेल सेटल होतात, होतकरू मुलं मात्र आज इंजिनिअरिंग, IT, कुठंतरी त्यांचा चहाचा स्टॉल, पानाचा स्टॉल आणि चांगल्या चांगल्या रीतीनं ते पैसे कमवतात. आता मात्र त्या मुलांच्या अपेक्षा ह्या चांगल्या रीतीनं वाढलेल्या आहेत आणि ते म्हणतात आम्हाला सुंदर मुलगी पाहिजे, त्याचबरोबर तिला सेफ पाहिजे, जाड मुलगी नको, दिसाय पण गोरीपान पाहिजे, नाका डोळ्यात ती व्यवस्थित पाहिजे, अशाच मुली संग आम्ही लग्न करणार, अशी पण मुलांची आता सध्या मागणी वाढत आहे. त्याच्यामुळं मुली ह्या रखडलेल्या जात आहे. मुलींका हल्ली मुलींचं पण वय आता वाढत चाललेलं आहे. मुलांचं जसं वय वाढत चाललंय तसं मुलींचं पण वय वाढत चाललेलं आहे. मी काल परवा ज्यावेळेस विवाहाचे बायोडाटे चेक करत होतो, माझ्याकडे काय ग्रुप आहे, सर्व समाजाचे ग्रुप आहे, जवळपास 18 हवालदार 12 हवालदारांमधील काही जाती जमातींचे माझ्याकडे ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये काही मुलींचे बायोडाटे हे 45 वर्षाची मुलगी, म्हणजे ती बाईच असू शकते पण ती मुलगी म्हणून असे मात्र बायोडाटे होते. काही 40 वर्षाचे होते, काही 38 वर्षाचे होते आणि काही मात्र 35 वर्षाचे होते. म्हणजे एज बार माणूस कधी होतो तर 32 वर्षानंतर मुलगा आणि मुलगी एज बार होते. परंतु हे बायोडाटे का थांबलेत, हे का रखडलेत? तर हल्ली मुलं मात्र वेल सेटल होत चाललेले आहेत. चांगल्या पगाराच्या नोकरी मुलं मात्र चाललेले आहे आणि त्यांना मात्र स्वतःच्या जातीची नाही भेटली तरी चालेल. मुलं काय म्हणतात, आमच्या जातीची भेटली नाही तरी चालेल, परंतु आम्हाला वेल सेटल, दिसाय छान, सुंदर, नाका डोळ्यात जाडजूड नको, अशी मुलगी पाहिजे, पण सुंदर मुलगी पाहिजे, अशी अपेक्षा हल्लीची मुलं राबवित आहेत. अशा अपेक्षेकडे हल्लीच्या मुलांचा तगादा आज आपणास दिसून येत आहे. त्यामागची काय कारण आहे? त्यामागचं सर्वात महत्वाचं कारण आहे ते म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडियावर जो जोडीचा फॉर्म्युला आज पाहतो, म्हणजे इंस्टाग्रामवरला रील बघा मुला मुलीच्या, त्याचा एक प्रभाव. इंस्टाग्राम, फेसबुकवर तुम्ही रील बघा, त्याच्यानंतर युट्यूबवर तुम्ही काय व्हिडिओ बघा, अनेक जोडप्यांचे व्हिडिओ युट्यूबवर पण व्हायरल होतात, इंस्टाग्रामवर रील व्हायरल होतात. याचा प्रभाव तरुणांवर जास्त पडलेला आहे. आणि मग तरुण काय म्हणतो, माझ्याकडे पैसे, मी स्वतः कमवतोय, माझा फ्लॅट आहे, मग मी अशा मुलीसंग का लग्न करू का जी मुलगी वेल सेटल नाही, जी दिसाय छान नाही, जिच्याकडे काहीच नाही, ऐश्वर्य नाही. मुलीचं सर्वात जर महत्वाचं ऐश्वर्य जर का असेल तर ते म्हणजे सौंदर्य. तुम्ही बघा, सौंदर्यवान मुली कधीच रखडली जात नाही. तिचं लग्न होतं किंवा तिला कुठंतरी प्रियकर भेटतो आणि ती वेल सेटल होते. परंतु ज्या मुली दिसायला एवढ्या व्यवस्थित नसतात, म्हणजे शक्यतो मी नाव नाही ठेवीत, परंतु दिसण्यावरून मुलींचं सौंदर्यशास्त्र काय सांगते का त्या दिसण्यात वेल पाहिजे, म्हणजे त्या काळ्या जरी असल्या, नाका डोळ्यात आणि सेप हा जर असेल तर ती मुलगी कधी पण दिसायला चांगली वाटते. परंतु हल्ली <clears throat> मुलींच्या पूर्वी ज्या अपेक्षा होतात त्याला मात्र सडेतोड उत्तर तरुणांनी दिलेलं आहे. इथेच मी थांबतो. मुलांच्या अपेक्षा खरोखर वाढलेल्या आहे की दुसऱ्या जातीची जरी मुलगी असली तरी मुलगा तिच्या संग लग्न करायला तयार असतो, पण ती वेल सेटल आणि सौंदर्यवान पाहिजे. धन्यवाद.